नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढी स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मकर संक्रांती या वर्षी चौदा जानेवारीला आलेली आहे आणि मकर संक्रांतीच्या अगोदर येत असते ती म्हणजे भोगी आणि त्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा देखील आलेली आहे. तर खूप असा शुभ संयोग जुळून आलेला आहे. तर अशा या दिवशी आईने आपल्या मुलांवरून एक वस्तू आहे तर ती उतरून टाकायची आहे, ज्यामुळे मुलांवरती कोणत्याही प्रकारचे संकटे, अडचणी, समस्या जे काही आहे ते दूर होऊन जाईल. खूप असा प्रभावी उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. पहा, आपल्या मुलांच्या संबंधित ज्या काही अडचणी येतात, ज्यामध्ये बघा मुलांचा हट्टीपणा असेल, चिडचिडपणा असेल, तापटपणा असेल किंवा मोठ्या माणसांना उलट बोलणे, अशा भरपूर समस्या या मुलांवरती येत असतात. तसेच ते नेहमी मोबाईल पाहत असतात, टी व्ही पाहत असतात, अभ्यास तर चुकूनही करत नसतात किंवा जरी अभ्यास केला तरी तो त्यांच्या लक्षात राहत नाही. तर ह्या सर्व समस्या आहेत त्या म्हणजे नजरदोष. मुलांना भरपूर प्रमाणात नजरदोष लागलेली आहे आणि असा प्रभावी उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. खूप प्रभावी आणि चमत्कारी उपाय आहे. तर या उपायामुळे मुलांवरती कोणत्याही प्रकारचे जे काही संकट आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत किंवा मुलं सतत आजारी राहत असतात किंवा जर तुमची मोठी मुलं असेल तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता किंवा घरातील सर्व व्यक्तींच्या वरून देखील हा उपाय आपण करू शकतो. जर आपल्याला असं वाटत असेल की ही मकर संक्रांत आपल्याला सुखाची, आनंदाची जावो, तर आपण आवर्जून हा उपाय करायचा आहे. घरातील सर्व व्यक्तींच्या वरून जरी केला तरी देखील चालेल. हा उपाय आहे तो तुम्ही तुमच्या मोठ्या मुलांकरता देखील तुम्ही करू शकता. म्हणजे जी मुले वयामध्ये येतात, अठरा एकोणीस वर्षाची मुले आहेत, तर त्यांना देखील भरपूर समस्या अडचणींना सामोरे जावे लागते. जसे की शिक्षणामध्ये त्यांची प्रगती होत नाही, नोकरी नोकरी त्यांना मिळत नाही किंवा अशा भरपूर समस्या आहेत त्या त्यांच्या दूर होण्यासाठी आपण हा प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. आपण हे जे उपाय केले तर मुलांच्या नोकरीमध्ये ज्या समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या दूर होतील. तसेच जी काही त्यांना वाईट संगत लागलेली आहे ती देखील दूर होईल. असा हा जबरदस्त उपाय आहे. तर आईने आपल्या मुलांवरून हा उपाय आवर्जून करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील सर्व व्यक्तींच्यावरून देखील आपण हा उपाय करायचा आहे, कारण आपल्या घराला देखील नजर लागलेली असते, वाईट लोकांची नजर लागलेली असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सततचे वादविवाद, भांडणे होत असतात, घरामध्ये पैसा टिकत नाही. अशा भरपूर समस्या ह्या केवळ नजरदोष असल्यामुळे लागत असते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये पैसा येतो परंतु तो पैसा टिकत नाही. घरामध्ये सतत आजार वगैरे असल्यामुळे त्यामुळे आपल्याकडे पैसा टिकत नाही. तर यावरती हा एकमेव उपाय आपल्याला करायचा आहे. खूप असा प्रभावी उपाय आहे. तर बघा, यासाठी आपल्याला तीळ लागणार आहेत. तीळ हे दोन प्रकारचे असतात, एक सफेद तीळ आणि दुसरं काळे तीळ. तर आपल्याला यासाठी काळे तीळच घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही ते अवश्य आणायचे आहेत, फक्त काळे तीळ आपल्याला वापरायचे आहेत. तर यासाठी तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल तर तिला तुम्हाला एका पाटावर बसवायचं आहे किंवा चटईवरती बसवायचं आहे किंवा खुर्चीवरती बसवला तरी देखील चालेल, परंतु त्यांना अशा पद्धतीने बसवायचं आहे की त्यांचं तोंड आहे ते उत्तरेकडे झालं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला त्यांना बसवायचं आहे. त्यापूर्वी आपला देवघर आहे तिथे एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. तसेच तुळशी माता आहे तिथे देखील आपण एक तुपाचा दिवा हा अवश्यच लावायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर तुमचा मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, त्यांना तुम्हाला पाटावर बसवायचं आहे. आणि मग हे जे काळे तीळ, एक मुठ्ठी काळे तीळ घ्यायचे आहेत आणि ते त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरून घ्यायचे आहेत. घड्याळाच्या उलट्या दिशेने आपल्याला ते तीळ उतरून घ्यायचे आहेत आणि मग ते तीळ तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. समजा तुम्हाला घरातील सर्व व्यक्तींच्यावरून हा उपाय करायचा असेल, घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरून हा उपाय अवश्य करून बघा, त्यांना लगेच फरक जाणवेल. किंवा तुमचे मिस्टर असतील तर त्यांना काही पैशाबाबत, धनाबाबत काही समस्या असतील तर त्यांचं त्यांच्यावरून देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मग काय करायचं आहे की त्यांना देखील तुम्हाला एखाद्या खुर्चीवर, पाटावर बसवायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला त्यांच्यावरून सात वेळा हे तीळ आहेत तर ते उतरून घ्यायचे आहेत. म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरून घ्यायचे आहेत. आणि मग एक प्लेट ठेवायची आहे, त्या प्लेटमध्ये हे तीळ आहेत तर ते ठेवायचे आहेत. म्हणजे आपल्याला सगळ्यांच्यासाठी उपाय करायचा असेल म्हणून आपल्याला प्लेट घ्यायची आहे. जर एका व्यक्तीवरून जर आपल्याला करायचे असेल तर आपण सरळ त्याच्यावरून उतरून घेतल्यानंतर ते आपण बाहेर उत्तर दिशेला फेकून दिले असते, परंतु सगळ्यांच्यावरून करायचे आहेत त्यामुळे आपल्याला एका प्लेटमध्ये हे सर्व ठेवून द्यायचे आहेत. म्हणजे तुमची मुलगी असू द्या, मुलगा असू द्या किंवा तुम्ही स्वतः तुमच्या स्वतःवरून देखील हे तीळ तुम्ही उतरून घ्यायचे आहेत. आणि मग बघा, जेव्हा हे सगळ्यांच्यावरून उतरून झाल्यानंतर तुम्हाला ही प्लेट आहे तर ती प्लेटमध्ये जे तीळ आहे ते तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत किंवा एखाद्या कागदामध्ये तुम्ही घेऊ शकता आणि मग ते असे बांधून त्याची पुडी बनवायची आहे. आणि मग तुम्हाला बाहेर जायचं आहे, म्हणजे घरापासून थोड्या दूर अंतरावर जायचे आहे आणि उत्तर दिशेलाच हे जे आपण तीळ एका कागदामध्ये बांधून ठेवलेले आहेत तर ते असे जोरात फेकून द्यायचे आहेत. जसे की आपण हातामध्ये दगड घेतलेले आहे आणि ती जोरात फेकत आहोत अशा प्रकारे ते आपल्याला फेकून द्यायचे आहेत. कारण बघा, आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, मुलांवरती जे काही नजरदोष लागलेले आहे, आपल्या पतीवरती लागलेले आहे किंवा आपल्या घरामध्ये जे काही आजार रोग आहेत तर ते सर्व ह्या तिळांमध्ये उतरलेले आहेत आणि ते आपण असे जोरात फेकल्यानंतर आपल्यावरचे जे काही संकटे, अडचणी, समस्या, जे काही नजरदोष असू द्या ते संपूर्णपणे फेकल्या जाणार आहेत. हा उपाय आहे ना तर तो केल्या केल्यास तुम्हाला याचा शंभर टक्के रिझल्ट हा पाहायला मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला खूप फरक जाणवेल, तुमच्या घरामध्ये खूप असं प्रसन्न वातावरण हे निर्माण होणार आहे. आणि बघा, मकर संक्रांत आहे तर ही मकर संक्रांत आपल्याला शुभ जावी, आपल्याला सुखा समाधानाची जावी असं वाटत असेल तर आवर्जून हा उपाय तुम्ही करून बघा. परंतु जेव्हा तुम्ही हे बाहेर टाकणार आहात, काळे तीळ जे आपण कागदामध्ये बांधून ठेवलेले आहेत ते बाहेर फेकायला जाणार आहात, त्यावेळेस तुम्हाला घरात येतावेळेस काय करायचं आहे की एक तांब्यावरून पाणी ठेवायचं आहे आणि ते आपण आपले हातपाय धुवायचे आहेत, पायावर ते पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या घरामध्ये यायचं आहे आणि घरात आल्यानंतर आपल्या देवघर आहे त्या देवासमोर बसायचं आहे आणि आपली मनोकामना इच्छा आहे तर ती देवासमोर बोलायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, कोणत्याही प्रकारची बाधा आहे तर ती नष्ट होऊन जाऊ द्या. अशा प्रकारे तुम्हाला देवांना प्रार्थना करायची आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, खडे मीठ थोडे घ्यायचं आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे, भीमसेनी कापूरच्या दोन तीन वड्या घ्यायच्या आहेत आणि दोन लवंगा तुम्हाला अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि थोडेसे काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. तर बघा, ह्या सर्व वस्तू खूपच प्रभावी असतात. कारण बघा, भीमसेनी कापूर हा घरातील नकारात्मकता दूर करण्याचं काम हा भीमसेनी कापूर करत असतो. त्याचप्रमाणे लवंगा आहेत तर त्या लक्ष्मी मातेला आकर्षित करण्याचं काम या लवंगा करत असतात. पिवळी मोहरी ही तंत्र मंत्रामध्ये खूपच अशी प्रभावी आहे, म्हणजे तिच्यामुळे देखील आपल्या घरामध्ये जे काही बाधा आहेत तर त्या दूर होण्यास मदत होणार आहे. म्हणजे या सर्व वस्तू आहेत तर त्या सर्व खूप अशा प्रभावी वस्तू आहेत. आणि ह्या वस्तू जर आपण ह्या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी आपल्या घरामध्ये जाळल्या तर आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत, ज्या काही कोणी करणी बाधा केलेली असेल, वाईट बाधा असेल, शक्ती असेल तर त्या दूर होण्यास खूप मदत होणार आहे. आणि मग हे सर्व आपण प्रज्वलित करायचं आहे आणि याचा जो धूर होईल तो पूर्ण आपल्या घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. परंतु आपल्याला भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे, तो ओरिजिनल कापूर असतो. तर भीमसेनी कापूर घ्यायचा, थोडा जास्तच घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये धूर हा जास्त प्रमाणात होईल. आणि याच्यानंतर आपण ही जी पंती आहे तर पूर्ण घरामध्ये आपल्याला तो धूर फिरवायचा आहे. बाहेर आपला उंबरठा आहे तिथे आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर हा जो धूर आहे तर तो पूर्ण घरामध्ये गेला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. आपल्या खिडक्या आहेत, दरवाजा आहे तर ते उघडे ठेवायचं आहे. आणि बघा, संध्याकाळची वेळ असते, माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, तर अशा वेळेस आपले दरवाजे खिडक्या ह्या अवश्य उघड्या ठेवायच्या आहेत.
त्याच्यानंतर हे थंड झाल्यानंतर तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळापाशी टाकून द्यायचं आहे किंवा आपला बेसिंग असतो तर त्याच्यामध्ये हे पाणी वतायचं आहे आणि बेसिंगमध्ये टाकून दिला तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे हा उपाय आहे, खूप महत्त्वाचा उपाय आहे आणि अवश्य तुम्ही ह्या भोगीच्या दिवशी करून बघा, तुम्हाला याचा तात्काळ रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तुमच्या मुलांना लागलेली जी काही नजर आहे ती देखील दूर होईल. घरामध्ये जी काही वाईट बाधा आहेत, वाईट शक्ती आहेत, कोणी काही जर केलेलं असेल तर ते देखील नष्ट होऊन जाईल. खूप प्रभावी हा उपाय आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.